ठीक आहे. तर मित्रांनो, अं, आदत आदत देशमुख पट्टा हिंदकेसरी मैदान आणि ह्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी अं, को आज सम्राटभर कोण कुठलं वासरू होतं?
आपलं ते दत्ता मोठेचा वासरू आहे याच्या जोडीदाराचा.
हम्म.
हा मास्तर म्हणून.
हम्म.
हा,
मास्तर मागाशी ते हे पण झालं की बाबा हे आदत आहे का दुसरा आहे?
आदा ते आदा ते ऑब्जेक्शन आता आलता तर बैल दात दावलं, क्लिअर झालं ऑब्जेक्शन.
हा नाही, पण त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं. हम्म. बर, काय कालच्या मला वाटतं किती अं, कालच्या मैदानावर होतं ना यो अं, सम्राट,
हा हा कालच्या मैदानात पण होता.
काय झालं काय
कालच्या मैदानात अं, काढायला लागली होती गाडी, त्याच्यामुळे थोड्यावरून मार खाल्ला.
हम्म. सेमीला म्हणजे दोन नंबर झाला, से- दोन नंबरला उतरले सेमीला.
हम्म. हा हा
हम्म. काय हो या वासराविषयी काय सांगचाल आता?
वासरू पण आदा ते चांगलं पळाला.
हम्म, हम्म. हम्म.
हा
अं, कसं पायऱ्याचं नियोजन कसं झालं काय? या.
पायरस आपलेच आता ते आपले दत्ता भाऊ ते आपले घरचेच माणसं आहे.
हम्म.
बरेच दिवसांची चर्चा चालू होती दोन तीन महिन्यानं, त्या हिशोबानं मग आज योग आला जुळून.
हम्म.
मी म्हणलं दत्ता भाऊला एक ज्या रोजी तुमच्या गळ्यात पळन त्या रोजी गुलाल करून देईन तुम्हाला.
हम्म. बर, काय हो?
थोडा टाइम लागन पण गुलाल करून देईन.
हम्म. बरं, आजचं कसं पायरा झालं काय?
इकडे इकडे विचारा.
हम्म.
अ, आजचा पायरा म्हणजे शाकीर भाईला एक दोन महिन्यापासून मी म्हणतो तो वासरू चांगलं पळतंय, एकदा तुमचा बैल द्या आम्हाला नाही का.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या मागे काही मैदान मोठी होती त्यामुळे काही पायरा जुळून आला नव्हता. मग शाकीरनं काल सांगितलं की आपण आज गाडी आणू, मग चांगली पडली शाकीरच्या नियोजनामध्ये गाडी.
हम्म. कालचं काय सांगचाल बैलाचं काय सांगचाल? क- सम्राट आणि लोक म्हणले सम्राट जरा कमी पळायला लागला.
नाही नाही सम्राट कमी पळत नाही, काहीतरी दुखापत होती त्याच्यामुळे बैल थोडा कमी पळत होता.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला माहिती बैलात काय दमक आहे, काय अडचण होती बैलात, मग त्या हिशोबानं
हम्म. आज आज किती गाड्या होत्या काय?
आज गाड्या दोन होत्या. ते छोटा राजा पण होता, तो थोड्यावरून दोन नंबरला उतरली ती गाडी.
ती पण गाडी मागे सरली, अं, सुट्टीला काय न- अडचण आली?
सुट्टीला थोडस ऐन झेंडा पडाच टाइम आणि बैल मागा सरला आमचा.
बर,
हा त्याच्यामुळं ती गाडी दोन नंबरला उतरली ना, ती पण फायनलला राहिली असती.
आता किती किती गटात पळाली?
ही बारामध्ये पळाली, सेमी पाच मध्ये,
सेमी सेमी पाच मध्ये पळाली बारा. आता फायनल किती नंबर तास होता? चार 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 नंबर तास.
फायनलला चार नंबर तास. हम्म.
तर काय वाटतं आज एक नंबर करणार ह्या गाडीवर?
हा एक नंबर, कारण गट निघला होता तेव्हापासूनच आपल्याला खात्री होती एक नंबर करण बैल आज.
हम्म.
हम्म, करूनच दाखलं.
बर, काय हो या इकडे ह्या भागात आला, तुमचं नाव टॉपलाच आता सध्याला चालू आहे. काय मग मागाशी विषय काय होता?
काय नाही आता काही थोडेफार चालू राहतं.
हम्म.
हा
एक नंबर झाला चालू.
हा काही ना काही अडचणी राहत्याच माग.
हम्म, म्हणजे प- प्रत्येकाला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अं, एक नंबर मध्ये जाता तेव्हा तुम्हाला म्हणजे अडचण येते, म्हणजे प्रत्येकाला अडचण येते तुम्हाला.
काही ना काही अडचणी येतेच प्रत्येकाला, किती एक नंबरात पळू द्या त्याला काहीतरी अडचण राहतेच.
हम्म. बर, सम्राट बरोबर पळायची काय इच्छा होती?
हा
सम्राट म्हणजे शाकीरचा जो राजा आहे तो शाकीरला म्हणजे देता वेळी लहानपणी मीच घेतलेला होता नाही का. ते निलेश काळे आपले पुण्याचे शिरूरचे, त्यांच्याकडून शाकीरला पण दिलता. म्हणजे की आपल्यातून वासरू शाकीरजवळ गेलेलं आणि ते वासरू टॉपला पडलं. म्हणजे आमची मैत्री होती शाकीरची, मग ती गाडी टॉपला पळते पण चांगला बैल पळतोय त्याच्यासोबत सर्वांची इच्छा असते की आपलं वासरू त्यासोबत पळावं. मग त्यामुळे आपली इच्छा होती की सम्राट बरोबर पळायची.
बर, आता हे वासरू अं, तुम्ही घेतलेलं आहे का शेटला दिलं?
नाही नाही, हे वासरू हे आमचे सुखदेव सुपनर आणि पांडुमाने म्हणून आहेत, यांच्या दोघांच वासरू आहे.
वासरू कोणाचं आहे नक्की? हम्म. बर
त्यांनी लहान असताना घेतलेल्या शेतकऱ्याजवळ तिथं त्यांच्या पाहुण्याच्याच घ्यायचं, चांगलं पाच महिने असले पण तिथून मग सांभाळ आतापर्यंत केलेला आहे. आता एक चार महिने झालं पळायला चालू केले वासरू.
बर, कितीला गे- मागते तिथं वासरू?
नाही, मागणी म्हणजे द्यायचाच विषय नाही अजून काही केलेला, त्यामुळे मागणीचा काही विषय नाही. म्हणजे बाहेरून असं चर्चा बरीच आहेत पण अजून तर काही विषय नाही मागणीचा किंवा पहिले
मागाशी ऑब्जेक्शन घेतलेलं वासरा, वासरू मोठा आहे म्हणून.
नाही. म्हणजे त्या तब्येतून वाटते कोणाला दात लावलेला, पण काही नाही विषय, तिथं जाऊन क्लिअर करून आलतो. आता वासराला साधारण दीड वर्ष झाले असेल, म्हणजे अठरा महिने.
किती महिन्याचा आहे वासरू?
हो.
काय शाकीर ड्रायव्हर, सम्राटवर पळायचं म्हणजे सुखाचं काम नव्हतं.
हा,
कसं कसं पळते वासरू काय?
वासरू चांगला पाळतो आणि आपला बैल पण शहाणा होता, त्या हिशोबानं पायरा केलता आपण.
हम्म.
कारण त्याचा बैल काहीतरी आपल्या बैलात गळ्यात पळाल्यावर काहीतरी गुलालात राहायच्या अपेक्षा होती त्याला पण. मग त्या हिशोबानं वासरू पण शिस्तीला पळत होता. आपण पायरा केला. ते बऱ्याच दिवसांना याच्या अगोदर दोन महिने अगोदरच पायरा झाला असता, पण थोडी सम्राटला अडचण होती, त्या हिशोबानं लवकर पायरा जुळून आला नाही.
सम्राट आणि हे सेम वाटतं म्हणजे असं भाऊ असले.
हा हा आता वासरू चांगला आहे जातीला त्याला.
हम्म.
हम्म.
बर, आणि कुठनं घेतला सम्राट तुम्ही?
सम्राट आपला तिकडं नाशिकहून घेतलेला आहे.
हम्म.
हा, ते तीन लाख अकरा हजारला घेतलेला आहे.
कितीला घेतला रे? बरं, आता मला वाटतं
आदात होता त्या टायमाला गेले सम्राट.
तीन लाख अकरा हजार.
हा, छोटा होता तो.
हम्म.
हम्म.
आज किती आणली बैल? तर दोनच आणली.
दोनच होते आज.
हम्म.
हम्म.
काल
काल सगळे होते.
हम्म.
हा, एक चिमण्याच गाडी फॉल झाली ती आणि ते दुसऱ्या वासराची पण फॉल झाली, ती पण दोन नंबरला उतरली होती फॉल होऊन.
किती राहिले काय? हम्म. काय बरं फॉल व्हायचं कारण काय बरं? कंटिन्यू मला वाटतं जर चिमण्यानं मार खाल्ला तर फॉल होऊनच नाही तर मग मग अं, साधं- हम्म.
नाही, त्याचा मार खातच नाही तो. हा, सहज आतापर्यंत पळून मार खाल्लाच नाही बैलानं कधीच, फॉल होऊनच फक्त.
बर, गाडी डोंगराव कोणा तुमची गेलती कोणाची?
हा, आपलंच नवीन वासरू आहे, नवीन खरेदी ते.
हम्म.
हा, तेच गेलता,
मग तरी सोडली ना तुम्ही गाडी. मला एखाद्या ड्रायव्हरने उडी फेक फेकली असते आपला आहे म्हणून,
नाही तर रोडनच गेलती.
हा.
हा,
किती अं, मला वाटतं दोन तीन किलोमीटर पुढे गेली वासरू दमलं नव्हतं तरी.
ते वासरू एक दिवशी एक नंबरात पळताना दिसणार तुम्हाला.
पण पण त्याला क किती पळावती कळ ना, पुढं बाग डोंगर आला काय असू दे काय पण असू दे.
लय लय स्पीड आहे. हा, लय स्पीड आहे वासरात.
हम्म.
थोडा अजून एवढा शानपणा नाही आहे, पण शिस्तीला येईन वासरू.
आता तुमच्या इकडे एवढं दहा दहा गाड्या पंधरा पंधरा बारा बारा गाड्या पळत नाही त्या, इथं पळते त्या गाड्या.
नाही पळत. हा
पण इथं गाडी काढून घ्यायची पुढं म्हणजे कसं गाडीला गाडी थटते का काय होते, ती कसं जमलं तुम्ही जुळवलं कसं?
हा, ते पण आता सगळंच लक्ष ठेवणं पडतं, बाजूनं गाडी येते प्रत्येक. आता बऱ्याच दिवसांना आणून राहिलो, त्याच्यामुळं अनुभव आलाच.
हम्म. पण भीती आहेच की पुढे एकदम सगळ्या दहा गाड्या एकदम पुढे.
भीती राहते सगळ्या, प्रत्येक ड्रॉवरला धाक राहतोच पुढं, किती गाड्या असू द्या, कारण मोठ्या मैदानात फार गर्दी राहते.
हम्म. हम्म.
दहा सात सात आठ दहा गाड्या राहत्याच फायनलला. हा,
बर, आ, त्या दिवशी मला वाटतं पाखऱ्यावर काय झालं चिमण्याचं?
पाखऱ्याबरोबर एक नंबर तासाला गाडी लागली होती. पुढं जर पब्लिक साईडला असती ना, शंभर टक्के आमची गाडी फायनलला राहिली असती त्या रोजी.
हम्म. पण आता तुम्ही मला वाटते तुमचा गुलाल हटत नाही, कुठला नाही कुठला जरा तुम्ही गुलाल अंगाला असतो तुमच्या. पण अं, ज्यावेळेस अं, असं अडचण येते ते तेव्हा त्या अडचणीकडून काय शिकताय?
आता आपण समजून घेता, आपण काही कोणावर दोष देत नाही.
हम्म.
हा, चुकी झालेली आता त्या रोजी पब्लिकमुळं झाली, पण काही असं एवढं काही कुठं मांडत नाही मुद्दा.
बर, सम्राटच
हा, परत पुढच्या मैदानात दुरुस्त करायची ती चुकी लक्षात राहू द्यायची.
काय चुकी होत आहे ती बघ, चुकी काय होती ती बघायची.
आता पब्लिकमुळं झाली ती, कारण मया जे आहे ना खाली दोन चार गाड्या होत्या शेमीला, त्या हिशोबानं पुढचं नियोजन करेल नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
आबा हे होते, अमित शेठ होते, मी आणलं यानं पुढचं नियोजन करेल असं पब्लिकचा, कारण पुढचं नियोजन असतं पब्लिक साईडला गेली असती शंभर टक्के ती गाडी एक नंबर केला असता त्या गाडीनं.
हम्म. आज अं, त्या- त्याचा वाचपा एक प्रकारे भरून काढला आज एक नंबर करून.
हा, त्याच्यामुळंच आता तीन मैदान झाले, आता सलग तिसरा मैदान आहे, कारण आज जिद लागेलच होती काय एक मैदान तरी आपण एक नंबर करावाचा.
हम्म. तुम्ही सम्राटला म्हणला होता मध्ये, मला वाटतं पेडगावच्या मैदानात पण सम्राटला म्हणजे हार पत्करावं लागली, म्हणलं होतं की आता आपण स- सम्राट एक दिवस एक नंबर मध्ये पळवणार, आज पळवला.
अजून पण सम्राट राजा तुम्हाला एक नंबर पळताना दिसणार एक नंबर मध्ये.
घरची गाडी एवढी पळते, मग तुम्ही पैर फोडता का?
आता चालू राहते, काही कोणाची अडचणी राहते. आता बरेच जणांची अपेक्षा होती, आता दत्ताभाऊची पण दोन तीन महिन्यांची चर्चा चालू होती, त्या हिशोबाने आता सगळ्याच पण खुश ठेवणं पडतं सगळ्याला.
हम्म.
आता मित्रमंडळ बी आहे.
सम्राटने किती आता किती क- किती फायनल म्हणजे इथं ह्या भागात किती कमवलं सम्राट?
आता बरेच फायनल केल्या, कारण त्याचा काही एवढा हिशोब नाही.
हम्म.
हा
पण अं, वीस लाखाच्या वर गेलं.
हा चांगल्या फायनल केल्या पाहिजे ना.
हम्म.
हम्म.
चला तुम्हाला शुभेच्छा. त्या साईडला बघा सम्राट.